नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की लैंगिक आजार, जसे की आपण नेहमी डिस्कशन करतो, ED आहे, Erectile dysfunction आहे, PME आहे म्हणजे Premature ejaculation आहे किंवा इतर लैंगिक आजार असतात, याच्याबद्दल आपण भरपूर व्हिडिओ तयार केलेले आहेत, भरपूर डिस्कशन केलेलं आहे. आज आपण जे कामकिर्दीतून होणारे जे आजार असतात त्याच्याविषयी आज आपण डिस्कशन करणार आहेत. ते कोणते कोणते आजार असतात, त्याच्यावर उपचार काय आहेत, त्याच्याबद्दल आज आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करू. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला या आजाराविषयी नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, लैंगिक आजार आता हे जे आपले सेक्च्युअल आजार असतात ते त्यांना आपण थोडं बाजूला ठेवू. आपण आज आजाराविषयी बोलूया, जसे की HIV आहे, ट्रायकोमोनियासिस कॅन्डिडियासिस इन्फेक्शन आहे, हर्पीज इन्फेक्शन आहे, कोणतेही दुसरे फंगल इन्फेक्शन आहे किंवा व्हायरल वाट आहेत, याच्याविषयी आज आपण थोडी माहिती घेऊया. जसं की तुम्ही विवाहाबाहेर जर संबंध ठेवत असाल आणि ते पण कंडोमचा वापर न करून जर ठेवत असाल तर डेफिनेटली मी सांगितलेले जे आजार आहेत त्याच्यापैकी एखादा आजार तुम्हाला होऊ शकतो. मग त्या आजारांची लक्षणं काय आहेत? सर्वात जास्त जर लोक भेट असतील तर एड्समुळं, HIVमुळं. HIVचे लक्षणं काय आहेत, ते केव्हा होतं याच्याबद्दल मी आज सांगतो की जर तुमचे विवाहबाह्य जर संबंध असतील तर 3 महिन्याच्या आतमध्ये तुम्ही किती टेस्ट केल्या तर ते नेगेटिव्ह येतील, त्याला काही उपयोग नाही. त्यासाठी तुम्हाला वेस्टर्न ब्लॉट टेस्ट करावं लागेल. पण ती टेस्ट करण्याच्या अगोदर पण मी तुम्हाला ॲडवाईज करेल की 3 महिने जाऊ द्या, 3 महिन्याच्या नंतर सिम्पल HIV-1 आणि HIV-2 ELISA test करून घ्या. जर एलायझा टेस्ट पॉझिटिव्ह आली तर ती कन्फर्मेशन करण्यासाठी आम्ही वेस्टर्न ब्लॉट टेस्ट करतो, ती टेस्ट करून घ्या. HIVचे लक्षणं काय आहेत? जसं की HIVचे लक्षणं की जेव्हा आपल्याला HIVची लागण झाली तेव्हा आपल्या लिंगाला इजा होणं, इन्फेक्शन होणं, लाल लाल चट्टे पडणं, थकवा येणं, अंगामध्ये नेहमी ताप राहणं, वजन कमी होणं इत्यादी आजार दिसून येतात. पण काही काही हे आजार होण्यासाठी 5-5 6-6 वर्ष पण होऊ शकतात. 5-6 वर्षानंतर तुम्हाला लक्षण दिसू शकतात. दुसरा आजार आहे हर्पीज. हर्पीज आजार पण खूप कॉमन आहे. हा पण एक व्हायरस आहे, याला पण ट्रीटमेंट चांगलं जास्त म्हणजे क्युरेबल ट्रीटमेंट उपलब्ध नाही आहे, जसे HIVसाठी पण आजपर्यंत नाही आहे, फक्त आपण डिले करू शकतो. तर त्याचप्रमाणे एक हर्पीज आजार आहे, जेनायटल हर्पीज म्हणून जो व्हायरस असतो त्या व्हायरसमुळं आपल्या इंद्रियावर ग्लान्स पेनिसवर लाल लाल तुम्हाला डागं दिसतील, लाल फुंशा दिसतील, फुंश्या, आणि त्याच्यामध्ये आग खूप होणार. तुम्हाला असं नेहमी वाटेल की मिरची लागल्यासारखी आग होते.
आणि इतकी आग झाली की समजून जायचं की आपल्याला फंगल इन्फेक्शन न होता आपल्याला हर्पीसचं इन्फेक्शन झालेलं आहे, म्हणून तुम्ही ताबडतोब तज्ज्ञ डॉक्टरांची मदत घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी ॲसिव्हिर म्हणून चांगली ट्रीटमेंट आहे. जर एक 10 ते 15 दिवस जर ट्रीटमेंट घेतलं तर मला वाटतं हा आजार तुम्हाला 90% तरी मुक्तता देऊ शकतो. त्याच्यानंतर जसं ल्युकोरिया लेडीजमध्ये आणि फंगल इन्फेक्शन पुरुषामध्ये हे पण कॉमन आजार आहेत. याच्यामध्ये फक्त आपल्याला खाज येते, खाज येते याचा अर्थ हर्पीज नाही आहे असं समजून जायचं. खाज म्हटलं तर फंगल इन्फेक्शन किंवा ईस्ट इन्फेक्शन समजायचं. त्याला आपण कोणत्याही मेडिकलवर भेटते, कॅन्डिड बी वगैरे कोणते कॉझिवेट GM वगैरे ऑइंटमेंट भेटतात, ती ऑइंटमेंट सकाळ संध्याकाळ स्वच्छ करून लावायची. आणि एक टॅबलेट येते, टॅबलेट फ्लुकेनाझॉल 150 mg, ती जर तुम्ही आठवड्यातून एक घेतली आणि 3-4 आठवडे घेतली तर या आजारापासून तुम्हाला मुक्तता मिळू शकते. तर हे आजार न होण्यासाठी आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, तर एक तर जननेंद्रियाची स्वच्छता ठेवायला पाहिजे, विवाहबाह्य संबंध टाळायला पाहिजे. विवाहबाह्य संबंध ठेवल्यास तुम्ही कंडोमचा वापर करायलाच पाहिजे. आणि हे सगळं असून याच्याबद्दल तुम्हाला नॉलेज असणं गरजेचं आहे. आणि नॉलेज घेऊन तज्ज्ञ डॉक्टरांकडून जर उपचार करून घेतलं तर मला वाटतं तुम्हाला चांगला चांगला उपचार मिळू शकतो. धन्यवाद मित्रांनो.